नमस्कार, माझे नाव सोम कैलास महाजन.
माझे नाव तनिष्क बाळासो ढेरे.
आम्ही नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक एकशे तीन ऐरोली, जिल्हा ठाणे या शाळेत शिकत आहोत.
मार्गदर्शक Shrikant Kute सर.
आज आम्ही स्वातंत्र्य दिनानिमित्त हे काही नाविन्यपूर्ण रोबोट्स बनवले आहेत, यांचे सादरीकरण आम्ही तुमच्यासमोर करीत आहोत. तर सर्वप्रथम या रोबोट्स बनवण्यासाठी आम्हाला लागलेले साहित्य मी तुम्हाला सांगतो. तर काही metal plates, gears, wheels, batteries, motors and remote controller तसेच राष्ट्रीय ध्वज या साहित्यांचा आम्ही वापर केलेला आहे.
तुम्हाला हे सर्व रोबोट्स पाहून कल्पना आली असेल की हे रोबोट्स काय काम करतात. तर मी तुम्हाला सर्वप्रथम ह्या रोबोट्सचे कार्य सांगतो. हा रोबोट ज्याप्रमाणे आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त उंच आकाशात ध्वज फडकवतो, तसेच हा रोबोट आकाशात ध्वज फडकवतो.
आता आपण या रोबोटचे कार्य पाहूया. हा रोबोट आम्ही राष्ट्रध्वजाला वंदन करण्यासाठी बनविला आहे. हा रोबोट सुरुवातीला पथसंचलन करून पुढे येतो व तो पुढे आल्याबरोबरच राष्ट्रध्वज खालून वरती जाते व स्तंभावर जाऊन फडकते. तसेच हा रोबोट राष्ट्रध्वजाला सलामी देतो व पुन्हा मागे येतो. अशा प्रकारे हे सर्व रोबोट्स कार्य करतात. हे रोबोट्स आम्ही आमच्या शाळेतील रोबोटिक्स लॅबमध्ये बनवले आहेत. आमचे मार्गदर्शक Shrikant Kute सर आम्हाला दर शुक्रवार शनिवार रोबोटिक्स लॅबमध्ये घेऊन जातात. आम्ही एक तास पूर्ण रोबोटिक्स लॅबमध्ये मन लावून रोबोट्स बनवतो. अशाच प्रकारे आम्ही यांसारखे आणखी कितीतरी रोबोट्स बनवतो. यामुळे आमच्यामधील कोडिंग कोडिंगविषयी रोबोटिक्स, तांत्रिक तांत्रिक कौशल्य वाढतात व आम्ही तीन ते चार जणांच्या गटात विभागून असे स्वतःच्या सामर्थ्याने असे रोबोट बनवतो. या रोबोटचे वर्किंग करत असताना आम्हाला याचा खूप आनंद वाटतो.
आधी आम्हाला या विषयाची कल्पनाही नव्हती. आमच्या अभ्यासात हा विषय नव्हता. ज्या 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 दिवशीपासून आम्हाला हा विषय आमच्या अभ्यासात आला आहे, आम्हाला खूप मजा येते व आम्हाला नवनवीन रोबोट्स शिकायला मिळतात. आम्हाला ह्या रोबोटिक्स लॅबने खूप काही दिले आहे.
यामुळे आमच्यातील समस्या सोडण्या सोडवण्याची क्षमता वाढते. हे रोबोट हे रोबोट्स आम्ही आविष्कारच्या किटमधील साहित्यांच्या सहाय्याने बनवले आहे. यासाठी आम्ही आविष्कार फाउंडेशनचे खूप आभार मानतो. अशा प्रकारे रोबोटिक्स लॅबचे आम्हाला आमच्या जीवनात अनेक फायदे झाले. आता आपण आम्ही बनवलेल्या रोबोट्सचे प्रत्यक्ष वर्किंग करून पाहू.
पांच हजार वर्ष पहले हमारे देशवासी इसी वेद मंत्र का उच्चारण करके।
अशा प्रकारे आमचे हे सर्व रोबोट्स कार्य करतात.
आम्ही हे रोबोट्स बनवण्याचे उद्देश म्हणजे स्वातंत्र्य दिनानिमित्त माणसांच्या मनामध्ये जनजागृती व्हावी व रोबोटिक्स या विषयामध्ये प्रगती व्हावी.
आताच्या येणाऱ्या तरुण पिढीला रोबोटिक्स या विषयाची आवड निर्माण व्हावी यासाठी हे आम्ही रोबोट्स बनवले. आशा आहे की आमचे हे रोबोट्स तुम्हाला नक्कीच आवडतील. धन्यवाद.